नमस्कार, Cook with Ashwiniमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. 31st आलाय आणि ह्या 31साठी आज आपण करणार आहोत झटपट होणारी आणि कुठलीही खटपट न करता अगदी एका तासामध्ये होणारी चिकन तंदुरीची रेसिपी. अगदी चविष्ट होणार आहे, जशी रेस्टॉरंटमध्ये भेटते त्याच प्रकारे आज आपण करणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ही जी chicken tandoori आहे ती आपण तव्यावरच फ्राय करणार आहोत. तर आपल्याला इथे तंदूरचा किंवा ओव्हनचा वापर न करता ती तव्यावरच फ्राय करायची आहे. तर इथे जवळपास मी 0.75 किलो चिकन घेतलं आहे. ते मस्त असं स्वच्छ साफ करून त्याला आपल्याला कट द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात 50 ग्रॅम आलं, त्याचप्रमाणे 60 ग्रॅम लसूण आणि त्याचप्रमाणे 3 ते 4 हिरव्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि थोड्या पाण्यामध्ये आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही आपली आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट आपल्याला नेहमी चिकनला उपयोगी पडते. आता ही जी आलं, लसूण, मिरचीची पेस्ट आहे ती आपण जे चिकन आहे त्याला कट काढून घेतले त्याला आपल्याला अगदी चोळून अशी लावून घ्यायची आहे, जेणेकरून ह्या चिकनला मस्त असा त्याचा फ्रेग्रन्स येईल आणि ते खायलाही चविष्ट लागेल. आता थोडा आंबटपणासाठी आपल्याला अर्धा लिंबाचा रस ह्यात ॲड करायचा आहे आणि त्याचप्रमाणे 2 चमचे लाल तिखट ॲड करायचं आहे. आता ह्यात आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि पाव चम्मच हळद ॲड करायची आहे. हे पुन्हा आपल्याला हाताने सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे आणि चिकनला सगळ्या बाजूने चोळून चोळून आपल्याला ते हातानेच लावून घ्यायचं आहे. आपल्याला इथे हाताचाच वापर करायचा आहे, कारण हे सगळं आपलं जी पेस्ट आहे ती चिकनला व्यवस्थित लागली पाहिजे. आता आपल्याला बेसन घ्यायचं आहे आणि तव्यावर ते ड्राय रोस्ट करायचं आहे. जवळपास 5 ते 6 मिनिटं लो फ्लेमवर हे अगदी लालसर होईपर्यंत आणि त्याचा खमंग सुगंध येईपर्यंत हे बेसन आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ह्याला असा टेक्स्चर आला आहे. आपलं बेसन आता रेडी झालं आहे. आता चिकन तंदुरीचा मसाला करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी 3 ते 4 चम्मच हंकड घेतला आहे, म्हणजे घट्ट दही. आता त्यात आपण जे बेसन रोस्ट करून घेतलं त्याचे 3 चम्मच मी इथे ॲड केले आहेत आणि त्याचप्रमाणे 2 ते 3 चम्मच आपल्याला इथे हिरवी मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट ॲड करायची आहे. हे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे पाव चम्मच आपल्याला इथे कसुरी मेथी पावडर, 2 चम्मच लाल तिखट, त्याचप्रमाणे 1 चम्मच आपल्याला चाट मसाला किंवा आपल्याकडे पाणीपुरी मसाला असेल तोही आपण इथे ॲड करू शकतो. त्याचप्रमाणे 2 चम्मच तंदुरी मसाला, अर्धा चम्मच जिरं पावडर, 1 चम्मच आपल्याला इथे गरम मसाला आणि पाव चम्मच आपल्याला हळद टाकून हे सगळं व्यवस्थित एकत्रित करून सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण हाताचाही वापर करू शकतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्यात फूड कलर ॲड करायचा आहे, कारण तंदुरी म्हटलं की त्यात आपल्याला लाल कलरचा वापर करायचा आहे.
तर आता ह्यात आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. त्याचप्रमाणे पाव चम्मच इथे आपल्याला काळं मीठ ॲड करायचं आहे आणि 2 ते 3 टेबलस्पून आपल्याला ह्यात तेल ॲड करायचं आहे. आता तुम्हाला मस्टर्ड ऑइल हवं असेल तर तुम्ही इथे मस्टर्ड ऑइल म्हणजेच राईच्या तेलाचा वापर करू शकता. मला राईचं तेल आवडत नाही म्हणून मी आपलं साधं घरचं जे तेल आहे ते इथे ॲड केलं आहे. आणि त्याचप्रमाणे पाव चम्मच आपल्याला फूड कलर ॲड करायचा आहे. इथे मी लिक्विड कलरचा वापर केला आहे. तुम्ही जो आपला नॉर्मल कलर भेटतो पावडर फॉर्ममध्ये तोही इथे वापरू शकता. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हा जो कलर आहे तो एकत्रित होईपर्यंत हे बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं ते चिकन आपल्याला जवळपास 15 मिनिटांसाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. आणि चिकन मॅरिनेट केल्यानंतर लगेचच ह्या मसाल्यामध्ये आपल्याला ते ॲड करायचं आहे आणि जवळपास 15 ते 20 मिनिटं आपल्याला पुन्हा ते मॅरिनेट करून ठेवायचं आहे, जेणेकरून हे जे मसाले आपण ॲड केले ते चिकनला व्यवस्थित लागले जातील आणि त्याच्यात जो मसाल्याचा फ्रेग्रन्स आहे तो चिकनमध्ये मुरून येईल. तर आपण इथे हाताचाही वापर करू शकतो. आता हे मी पुन्हा हाताने सगळं व्यवस्थित चिकनला चोळून चोळून लावणार आहे, जेणेकरून त्याला मस्त असा त्याचा फ्रेग्रन्स येईल. हे जे चिकन आहे ते आपल्याला जवळपास 15 ते 20 मिनिटं पुन्हा मॅरिनेट करून रेस्ट व्हायला ठेवायचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला एक मस्त असं सॅलड लागणार आहे. त्यासाठी मी एक कांदा, थोडीशी कोबी, कोथिंबीर, चाट मसाला, लिंबाचा रस, थोडंसं मीठ आणि काळी मिरी आणि त्याचप्रमाणे लाल तिखट घालून ही मस्त असं एक सॅलड केलं आहे. ते तंदुरी बरोबर मस्त लागतं, तर तुम्हीही नक्कीच ट्राय करा. आता आपण रेस्ट केल्यानंतर ह्याला जे कोळसा आहे त्याने स्मोक देणार आहोत. कोळशामुळे ह्याला मस्त असा फ्रेग्रन्स येईल, म्हणून काय करायचं आहे, कोळसा आपल्याला मस्त असा गरम करून घ्यायचा आहे आणि एका छोट्याशा वाटीमध्ये त्याला ठेवून त्याच्यावर तेल टाकून जवळपास 5 ते 6 मिनिटं ते रेस्ट करायला ठेवायचं आहे. कम्प्लिटली त्यातला स्मोक जाईपर्यंत आपल्याला त्याला व्यवस्थित असंच ठेवायचं आहे झाकून. आता थोड्या वेळानंतर आपल्याला हे जे चिकन आहे ते हाताने मिक्स करायचं आहे आणि एका पॅनमध्ये असं आपल्याला थोडंसं ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. थोड्याशा तेलामध्येच आपल्याला हे असं फ्राय करून घ्यायचं आहे. जवळपास 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे मसाला जास्त दिसतोय, पण जेव्हा आपण हे फ्राय करायला घेतो तेव्हा तो मसाला ड्राय होतो. आता हे सगळं मी 15 ते 20 मिनिटांसाठी अगदी चिकन कम्प्लिटली शिजेपर्यंत हे मी फ्राय करून घेतलं आहे. आपल्याला हे मीडियम टू लो फ्लेमवरच चिकन कम्प्लिटली शिजेपर्यंत ते फिरवत राहायचं आहे आणि नंतर स्मोकी इफेक्टसाठी आपल्याला ते गॅसवरच चिमट्याने अगदी सहजपणे जेवढं होईल तेवढं तंदूरसारखा इफेक्ट त्याला द्यायचा आहे.
आता अशा पद्धतीने हे आपलं थोडंसं असं ड्राय झालं आहे. आता आपल्याला त्याला गॅसवर सगळ्या बाजूने जसं होईल तेवढा आपल्याला त्याला तंदूरसारखा इफेक्ट द्यायचा आहे. आणि तंदूरसारखा इफेक्ट दिल्यानंतर आपल्याला एका पॅनमध्ये पुन्हा थोडासा बटर, चाट मसाला, कोथिंबीर टाकून ते आपल्याला परतवून घ्यायचं आहे. म्हणजे हे खायला अगदी डिलिशियस आणि टेस्टी लागतं. आणि जे मी सलाड दाखवलं त्याच्याबरोबर तुम्ही हे अगदी ट्राय करून पहा. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा.